प्रभाग क्रमांक चौदामध्ये निवडणूक लढण्याचं कारण म्हणजे आता चौदा अ ओबीसी म्हणून नाही, ओबीसी म्हणून आम्ही दोन म्हणजे दोन हजार सहापासून इथं कार्यरत होतो आणि कमीत कमी दोन ते तीन टर्म आपण इथून ओबीसीचे उमेदवार निवडून दिलेले आहेत आम्ही स्वतः. आणि मी स्वतः आता उभा आहे किशोर आनंद पाटील ओबीसी या कॅन्डिडेट म्हणून, म्हणजे महायुतीकडून.
हा प्रभाग तुमचा घरचा ग्राउंड आहे, घरचं मैदान आहे.
हां, home ground, home home ground आहे माझं.
तेच म्हणतो, म्हणजे इथं सगळ्यांचा संपर्क तुमचा कसा आहे?
हां, प इथं म्हणजे पहिली गावाची मीटिंग झाली. पहिला गावाची मीटिंग घेऊन गावाने ठरवलं की बाबा काय कसं करायचं. तिथून आम्ही आमची हे पुढे चालू केला, म्हणजे पाया पायाभूत म्हणजे पाया इथूनच चालू केला पुढे.
तुम्ही सगळ्यांचा सपोर्ट आहे?
हो, सर्वांना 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 सर्वांचं सहकार्य.
बैठक झाली गावाची,
हो, गावाची बैठक झाली, त्या बैठकीत निर्णय झाला, बैठकीत निर्णय झाला गावकीचा, गावकीचा म्हणजे गावकऱ्यांचा निर्णय झाला, गावकऱ्यांचा म्हणजे मित्रमंडळांचा, मित्र परिवारांचा आमचा चांगलं सहकार्य आहे त्यांचं आपल्याला.
तर तुम्ही फिरताय सगळे, ह्या सगळ्या जवळच आहे, मोठा फार नाही आहे.
हो, बरोबर.
काय लोकांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत?
लोकांच्या प्रतिक्रिया की जेणेकरून आपला स्थानिक उमेदवार पाहिजे, उमेदवार हा युवक असावा, जेणेकरून ह्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत.
बरोबर आहे. नाही, मी तेच म्हणलं की या ठिकाणी राष्ट्रवादीकडून मसुरकर अगदी तिकडून इकडे आलेले आहेत, कसं काय तुम्हाला आव्हान वाटतंय सगळं?
नाही नाही, आव्हान असं काय नाही वाटत, कारण आता पंच्याहत्तर गेले पंच्याहत्तर वर्ष त्यांचं झालं वय आहे आणि अनेक त्यांनी इलेक्शन लढले, नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. आता ते नगराध्य नगरसेवक या पदाला उभे राहतात, त्यांचं वय आहे पंच्याहत्तर, वय आहे पंच्याहत्तर, हे किती साजेश आहे ते येत्या निवडणुकीतच समजेल.
लोकांनी हा सगळा विचार केला पाहिजे ना.
लोकांनी विचार केला पाहिजे ना की घराणेशाही, ही घराणेशाही कुठेतरी संपली पाहिजे ना. आणि आज पंच्याहत्तर वर्ष त्यांनी नगर नगरसेवक एको एकोणीसशे पंच्याऐंशी पासून त्यांचं हे, मग त्यांनी दुसऱ्याला चान्स नाही द्यावा का? दुसऱ्याला म्हणजे इथलं इथला स्थानिकांना फक्त नेत्यांना आम्ही पत्रावलीच उचलायच्या का त्यांच्या,
हा, मग कार्यकर्ते सतरा होते,
मग सतरंजाच उचलायच्या का? हा एक उदाहरण. आणि कसं आहे, आजपर्यंत जेव्हा ओबीसीचं आम्ही जेवढे जवळ म्हणजे प्रभाग मागच्या वेळेस तेरा होता, आता चौदा आला, चौदा अ मधून जी मी जो निर्णय घेतलाय महायुतीकडून तो मला त्यांच्याकडून पण रिस्पॉन्स चांगला आहे.
म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमी कमतरता पडत नाही मला. इवन म्हणजे महाविकास आघाडीचे असतील, आमचे प्रशांत ठाकूर असतील, आमचे महेंद्र शेठ थोरवे असतील आमदार, यांचा खूप सहभाग आहे. आणि परत विशेष म्हणजे जी कामं केलेत आमदार साहेबांच्या निधीतून ते भरपूर केलेत. एक दत्त मंदिर झालं, भरपूर म्हणजे विकासाची कामं अशी आमदार साहेबांच्या निधीतून एवढी झालेत की त्याच्यात म्हणजे काहीच थंड केलं नाही आमदार साहेबांनी.
माझं तेच म्हणणं आहे, हे गाव आहे सगळा हा, आणि लोकांनी आता गावात कुठेतरी विचार करण्याची वेळ आलेली आहे.
हां, हो,
आपला माणूस आहे, तरुणांना संधी मिळली पाहिजे.
हा, तेच विचार माझं तेच आहे की तरुणांना संधीच द्या द्या पाहिजे साहेब. कारण का माहिती आहे का, गा हे बघा, प्रत्येक गावाचं आता उदाहरण झालं तर मी भानवज गावाचं सांगेल की भानवज गावाने निर्णय घेतला की आम्ही एका एक गाव एक उमेदवार अशी हे केलंय. तेच माझ्या हिशोबाने आणि माझा वार्ड झाला समजा, हा चौदा नंबरचा परिसर झाला, त्याच्यात समर्थनगर आला, उषानगर आला, कार्मेल परिसर आला, हा सर्व एकंदरीत मुकुंद नगर, मुकुंद इथं माऊली नगर आहे. हा परिसर म्हणजे एक एक तिकडची जनता ही माझ्या घरच्या घरची सारखी जनता आहे, म्हणजे तिथले वोटर्स झाले काय झाले, आणि
आणि जवळचा हा रात्री आपल्या तुम्हाला कधीही त्याला तुम्ही हाक मारू शकता.
त्यांच्यासाठी ऑन कॉल आपण चोवीस तास हजर असतो.
हा, म्हणून तेच म्हणलं की तुम्हाला तेच आवाहन करायचं मला म्हणायचं आहे की की जवळची ही सगळी इतकी वर्ष तुम्ही आता इतक्या लहानाचं मोठं झालं इथं, बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर बरोबर,
त्या ही लोक सगळे तुम्ही सगळे ओळखीची लोक आहेत, त्यांना काय सांगा?
हो बरोबर आहे. नाही, मी सर्व प्रथम नागरिकांना विनंती करेन की मी महाविकास आघाडीकडून उभा आहे, तर प्रथम माझा विचार करावा आणि आयात केलेला उमेदवार म्हणजे जेणेकरून मसुरकर साहेब असतील, ज्यांचं वय पंच्याहत्तर, आता ते काय करू शकतात. आता मला सांगा, तो उद्या समजा पाण्याचं झालं, रस्त्याचं झालं, ते इवन कोणासाठी जाणार? मसूरकर तिकडच्या पाच चार नंबरमध्ये त्यांचं नाव आहे, त्यांचा मुलगा पाच नंबरमधून लढतोय. ही घराणेशाही चालू आहे प्रत्येक वेळेस. आम्ही का त्यावेळेस पण सदरांच्या योजनात आहे. मला फक्त इथल्या शून्य चौदा नंबरच्या सुज्ञ जनतेला माझं एकच आव्हान असणार आहे की येणाऱ्या निवडणुकीत की योग्य उमेदवार निवडावा, हीच माझी इच्छा.
राजू गायकवाड इथले नगरसेवक होते, उपनगराध्यक्ष होते, त्यांच्या पत्नी तुमच्यासोबत पॅनलला आहेत. किती फायदे राजू गायकवाडचा? कारण त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी काम मागच्या पाच वर्षात त्यांना जेव्हा संधी दिली होती तेव्हा त्यांनी चांगलं काम केलं या मतदारसंघात. त्यांचा किती फायदा होईल उमेदवार?
नाही नाही, राजू गायकवाड यांचा पण मला चांगला, त्यांचा पण त्यांचा चौदा नंबर पहिला तेरा नंबर वार्ड होता, त्यांचा तेरा नंबर वार्ड होता, त्यां ते स्वतः नगरसेवक होते, उपनगराध्यक्ष त्यांनी भूषवलेले आहे. नाही, त्यांचा भरपूर फायदा होणार आहे. आणि इवन धनुष्यबाण आणि कमळ हे या चिन्हावर आणि आर पी आय युती आता ही झालेली, ह्या युतीवर म्हणजे चांगलं फोकस आहे सध्या म्हणजे येणाऱ्या निवडणुकीत.
तुम्ही तर बोलाल का? बोला काहीतरी. ताई, काय सांगाल, आज तुमचे हे निवडणुकीला सामोरं जात आहेत, तुम्ही तिकडे प्रचारात सगळीकडे फिरताय, काहीतरी
असं म्हटलं जातं की यशस्वी पुरुषाच्या मागं असते.
एक स्त्री असते आणि तुम्ही ऍक्टिव्ह आहात.
आता ते उमेदवार आहेत की कसं कसं असणार आहे?
नक्कीच. मी तर म्हणेन की बघा, आता यंग पिढी ही पहिली आली पाहिजे, कारण आता जेवढं तुम्ही बघताय ते प्रत्येक ठिकाणी आता खूप असं लढ सगळ्यांनी लढवलेलं आहे आणि आम्हाला तरी वाटतं की प्रभाग चौदा मधून की आपल्याला ओबीसी उमेदवार हा चांगला कॅन्डिडेट म्हणून मिळालेला आहे आणि मी माझ्या गावासाठी, माझ्या विभागासाठी तर नक्कीच काम करायला तत्पर आहे. आणि मला वाटतं की माझे माझे मिस्टर किशोरानंद पाटील हे नक्कीच वार्ड वार्ड क्रमांक चौदा मधून हे सक्सेस करून दाखवतील.
ताई, तुम्ही एक महिला आहात, काय महिलांच्या समस्या आहेत त्या प्रभागात असं वाटतं? कारण तुम्ही इतकी वर्ष इथं राहताय, सगळ्यांचे घरचे संबंध आहेत तुमचे, काय त्या महिलांच्या कुठल्या समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजे?
अनेक महिला तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत, संपर्क आहेत, महिला बचत गट हे होते.
काय नाही, आता महिला म्हटलात तर ते सगळे असे सांगतात की बाबा आम्हाला महिलांसाठी कोणीच काय करत नाहीये. प्रत्येक पाच वर्षाला उमेदवार निवडून येतो, हे बाहेरचेच येतात, इथला आमचं गावकरी असा कोण आलेलाच नाहीये, बाहेरून येतात निवडून जातात. मग त्या म्हटल्या की निदान आपल्या गावातले जर कोण उमेदवार निवडून आले तर ते आम्हाला नक्कीच सहकार्य करतील आणि त्यांच्यासाठी मी जितके प्रयत्न करायचे तेवढे प्रयत्न नक्कीच करेन.
बाबा आज निवडणूक लढतात, मला भाऊ आणि तू दिसते सातत्याने सगळे सोबत प्रचारात.
बरोबर.
काय युथ आहे, आजचा युथ आहे, तू काय सांगाल?
एक तर आता पप्पा नगरसेवकासाठी उभे आहेत, तर आमची एकच इच्छा आहे की आपला माणूस जरी आमचा माणूस असला तरी हक्क तुमचा आहे त्याच्यावर, तुम्ही त्याला कधीही फोन करा, तो तुमच्यासाठी कायम तत्पर आहे. आणि ज्यांना आता नोकरी, आत्ताच्या काळात नोकरी खूप कमी आहे, सो आमचा प्रयत्न तोच असेल की प्रत्येक घरात माणूस हा नोकरदार असलाच पाहिजे. ही आमची पहिली पायरी तर हीच आहे. आणि दुसरी पायरी आहे की आपल्या गावाचा विकास झालाच पाहिजे.
एक मुद्दा असा आहे, तरुण ते स्वतः म्हणाले की तरुण आणि मसुरकर आता त्यांच्या विरोधात उमेदवार आहेत, त्यांचं वय सेव्हन्टी फाय आहे,
बरोबर बरोबर
ते आजोबा, ते आता आजोबाच्या
तू तरुण आहेस,
बरोबर बरोबर बरोबर.
रोलमध्ये आहेत मसुरकर.
तू तरुणांना काय आवाहन करशील? या या वार्डातले तरुण जे काय असतील मतदार, त्यांना काय आवाहन करशील?
आमचं एकच आहे की आता आपल्या मोगलवाडीत प्रत्येक माणूस हा रोजगारदार झालाच पाहिजे, प्रत्येकाकडे काही ना काहीतरी काम असलंच पाहिजे. सो आमचं म्हणणं तेच आहे की पप्पांच्या ह्याच्यानुसार तुम्हाला नक्कीच रोजगार मिळेल ही हमी आम्ही घेतोय तुमची, आणि नक्कीच आम्ही तुम्हाला चांगला त्याचा प्रतिसाद प्रतिसाद देणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये.
ताई, तुम्ही आता प्रचाराला फिरताय, कस कसा रिस्पॉन्स मिळतो?
प्रचार एकच नंबर आहे, म्हणजे जिथे जिथे जातोय तिथे तिथे एकच सांगतात की आम्हाला किशोर पाटील हा उमेदवार असावा.
लोक खूप ह्या ह्या प्रभागात लोक हुशार आहेत, सुशिक्षित आहेत, अशा कुठल्याही प्रलोभनाला लोक बळी पडणार नाही.
बरोबर आहे, नाही पडणार, नाही पडणार बळी. ते मला तर विश्वास आहे की ते नक्कीच किशोर पाटील यांना निवडून आणतील.
अख्खा प्रभाग आमच्या पाठीशी आहे, आम्हाला त्यांचा सपोर्ट आहे, काळ्या रात्री सुद्धा त्यांचा सपोर्ट आम्हाला कायम आहे आणि आम्हाला विश्वास आहे आमच्या पूर्ण मतदारांवर.
सगळं इव्हन सांगितलं तुम्ही काहीही घाबरू नका.
किशोर पाटील आज हे आहे ना, अ, मला वाटतं कार्यालय
कारण
कार्यालयाचं
हो, आज.
काय काय
अं, भाजपचं कार्यालयाचं ओपनिंग आहे आज, म्हणजे महायुतीच्या महायुतीच्या कार्यालयाचं ओपनिंग आहे संध्याकाळी साडेसहा वाजता.
जी जुनी भाजपची मंडळी थोडी नाराज झाली होती, काल त्यांचा सगळ्या मनवण्यात आले, ती आता सगळी आपल्या
हो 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 सर्व सर्व सोबत आहेत, सर्व सोबत आहेत.
सगळे सगळे जमणार आहेत.
आणि इवन म्हणजे बी जे पीचे आहेत आणि आपले महायुतीचे चे पूर्ण घट जो पूर्ण घटक तो आपल्या पाठीशी आहे पूर्ण.
यावेळी म्हणजे तीन तारखेला जेव्हा निकाल होईल तेव्हा गुलाल
गुलाल हा आपलाच उडणार आहे.
नक्कीच, शुअर.
आम्ही पूर्णशः तयारीने आहोत.
मुलांना ऑलरेडी बुक करून ठेवलंय.
पूर्ण
येस.
हो,
ताकदच, पूर्ण ताकद आपण त्यासाठी लावलेली आहे.
बेस्ट ऑफ लक सगळ्यांना.
Thank you.
thank you.